9मध्ये आहे. मी जॉईन झाले आहे प्रीती पवार मॅडम, त्या पण नाशिकवरनंच आहेत. सॉरी, प्रीती पाटील मॅडम माझं नाव. आणि मला जास्त करून फोर्स म्हणजे जास्त करण्यात नाही आला, पण आरोग्यावरती मला खूपच त्रास होता. मी सगळ्यात पहिले आरोग्यासाठीच जॉईन झाली होती, पण आरोग्याबरोबर माझा व्यक्तिमत्व विकास पण खूप झालेला आहे. मी साधी गृहिणी म्हणून घरामध्ये कामामध्ये होते, पण स्वतःमध्ये एवढा कॉन्फिडन्स आणि एवढं पॉझिटिव्ह लेवल वाढल्यानंतर मी 12 ते 13 वर्षानंतर गॅप घेतल्यानंतर जॉब जॉईन केला आणि इतके पॉझिटिव्ह निर्णय घेऊन मी पुढे पण आली. त्यात सगळ्यात सपोर्ट जास्त मला आरोग्यावरती प्रीती मॅडम आणि मंजुश्री मॅडम दोघांनाही केला आहे. मी 7 मेडिटेशन करण्यासाठी सुद्धा रोजची रेकी मागत असायची. मला एवढा त्रास व्हायचा, माझं मी रेकीला बसली तर मला असं व्हायचं का मी पहिले झोपून घ्यावं का काय, इतका त्रास जाणवायचा मला. थोडं रेकी केली का मी मॅडमला ग्रुपला टाकायची, मॅडम मला रेकी द्या, रेकी द्या, मला मी नाही करू शकत, नाही करू शकत. पण प्रीती मॅडमने मला एवढं कॅच केलं, मंजुश्री मॅडमने पण खूप कॅच केलं. खूप खूप धन्यवाद मॅम. आरोग्यावरती तर आपण विकास मिळवतोच मिळत, वरतून आपल्या व्यक्तिमत्वावरती सुद्धा विकास मिळतच असतो. 100% रेकीने खूप काही शिकवत असतात आपल्याला, निगेटिव्हमध्ये बाहेर काढतात, सगळीकडे आनंदी आनंद आणि क्षमा करायला खूप शिकवतो. आपण क्षमा प्रत्येकाला करतोच, ते आपल्या संगती वाईट वागले काही प्रॉब्लेम नाही, एक्सेप्टेड, नो प्रॉब्लेम. आपण ते शिकतो 100% रेकीमध्ये आल्यानंतर कोणालाही वाईट बोलणार नाही आणि पॉझिटिव्ह लेवलनेच पुढे जातो. आज मी कित्येक वेळा माझ्यासमोर रोजच्या रोज 10 ते 12 तरी क्लायंट आले तर त्यांनी ते कितीही निगेटिव्ह असले, ते त्यांची एंट्री जरी झाली तर मी त्यांना त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा सांगते की तुम्ही काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला हा प्रॉब्लेम तो सॉल्व होईल. म्हणजे आपण स्वतः तर स्वतः विकासामध्ये जातोच, पण पुढच्याला सुद्धा आपण रेकीमधनं आहे ना त्याचा लेवलसुद्धा पॉझिटिव्ह आणि त्याचे विचारसुद्धा पॉझिटिव्ह करत असतो आपण. त्यांच्या विचाराबरोबर आपण असं म्हणायचं नाही का नाही मी पण निगेटिव्ह आहे तो पण निगेटिव्ह आहे, असं होतच नाही. माझ्याबरोबर रोज एक अनुभव घडतो, रोजचा रोज एक अनुभव घडतो. कोणी कितीही प्रश्न केला का मला बरंच नाही आहे, हेच नाही तेच नाही, मी बसल्या बसल्यासुद्धा त्यांच्या डोळ्यामधून बघून मी त्यांना रेकी देते. त्यांना काय वाटतं काय माहीत नाही मॅम, पण ते डायरेक्ट पण तुमचा पर्सनल नंबर शेअर करून आमच्यासोबत बोलत जा, कारण तुम्ही बरं तरी वाटतं, लेवल वाढतेच मॅडम, खरंच वाटतं. रेकीमध्ये नजरेने सुद्धा रेकी देतो आपण खूप. हो. आणि मला आत्तापर्यंत 2 ते 3 वेळेस ब्लड बँक दिलेलं आहे. मी म्हणजे माझं 8च्या पुढे कधीच हिमोग्लोबिन राहत नाही, कधीच राहत नाही. फर्स्ट टाईम असं झालं आहे का माझा रिपोर्ट आता 2 महिन्यापूर्वी काढला, माझं फर्स्ट टाईम ब्लड वगैरे काही मेडिसिन वगैरे काही न घेता माझं 11 पॉईंट ब्लड वाढून गेलेलं आहे. म्हणजे 11 कधीच जात नाही. मला ब्लड दिल्यानंतर 8 पॉईंट माझं रक्त होतं, 8 पॉईंट, ते बी ब्लड बँक दिल्यानंतर, त्याच्याशिवाय वाढत नाही. माझी एक दिवस खूप एक अनुभव आहे माझा, एक दिवस खूप पाय दुखत होते, खूप म्हणजे खूप. मी मेडिसिन घेतलं, खूप आराम पण केला, बाम पण लावला, पण तरी पण माझे पाय दुखणं थांबत नव्हते, अजिबात नव्हते थांबत. मी मॅडमला ते सांगितलं, मला मॅडम रेकी द्या तुम्ही, मला ग्रुपमध्ये मागितलं. तशापासून आत्तापर्यंत माझे पाय हा दुखणं हा प्रकार नाही आहे, अजिबात नाही. मी मेडिसिन पूर्णपणे बंद आहे. मला थायरॉईडचा पण प्रॉब्लेम आहे, पण ते थायरॉईडची मेडिसिन चालू आहे, पण त्याच्यासुद्धा मला काही त्रास होत नाही, मला दम लागत नाही, काहीच नाही, काहीच नाही. हिमोग्लोबिन लेवल माझे अजूनपर्यंत टिकूनच आहे, नाही तर मला रोजच्या रोज मेडिसिन घ्यावी लागायची हिमोग्लोबिनच्या सुद्धा. खूप खूप धन्यवाद मॅम, खूप खूप धन्यवाद. आत्मा नमस्ते.